भरत, तुझं म्हणणं मला मान्य आहे, परंतु
परंतु काही नाही गुरुदेव, मला माहिती आहे रामदादा तुमची आज्ञा टाळूच शकत नाही, म्हणून तुम्हाला आज्ञा करावीच लागेल. नाहीतर मी मी अन्न पाणी सोडून इथे चित्रकूटातच आपल्या प्राणांचा त्याग करीन.
नाही भरत, याची आवश्यकता नाही.
धन्यवाद गुरुदेव. असं वाटतंय की आता माझा भाग्योदय जवळच आहे.
दादा, असं ऐकलंय की भरत दादा आपल्याबरोबर राज्याभिषेकाची सामग्री घेऊन आलेत. त्यांना इथेच तुमचा राज्याभिषेक करायचा आहे.
हो, पण भरताने असं नीतिविरुद्ध वागायला नको.
ह्यात नीतीविरुद्ध काय आहे दादा?
हे पहा लक्ष्मणा, पिताश्रींच्या वचनाचं पालन करण्याचा जितका माझा धर्म आहे तितकाच भरताचाही आहे.
गुरुदेव, नाही, त्यांनी ऐकलं नाही. रामदादांनी ऐकलं नाही.
काय नाही ऐकलं वत्सा?
त्यांची इच्छा जाणून घ्यायला मी लक्ष्मणाकडून त्यांना सूचना दिली होती की आपण त्यांचा राज्याभिषेक इथेच करू, परंतु ते ते असं म्हणाले की भरत अशा नीतिविरुद्ध गोष्टीचा विचारही करणार नाही. पिताश्रींच्या वचनाचे पालन करण्याचा धर्म जितका माझा आहे तितकाच भरताचाही. गुरुदेव, गुरुदेव, तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा, मी मरून जाईन. तुम्ही रामदादांना आज्ञा करा.
भरत, तुझ्या प्रेमाची पराकाष्ठा बघून वशिष्ठांचंही मन विचलित होत आहे, तर काय रामावर त्याचा प्रभाव नाही पडणार? असं वाटतंय की तुझ्या निश्चल प्रेमाच्या धारेत तिन्ही लोक वाहून जातील.
खरंच गुरुदेव, माझा रामदादाही?
हो, तुझे रामदादाही. जर मानवाच्या हृदयातून खरी हाक आली तर स्वतः देवालाही आपले नियम तोडावे लागतात. उद्या सकाळी आपण सभा बोलवू, तिथे सगळे निर्णय घेऊ.
गुरुदेव.
भगिनी उर्मिला, मी दोषी आहे. तुला वनात न घेऊन जाण्याची जी चूक मी केली आहे त्याकरता मला क्षमा कर. मला पूर्ण विश्वास होता की मी दादा राम आणि लक्ष्मणास अयोध्येस परत आणीन म्हणून, परंतु मी तिथे हरलो.
मांडवी ठीकच सांगत होती. तुला एकदा लक्ष्मणास भेटवण्याचा तोच स्वर्णिम अवसर होता, परंतु भावनेच्या आवेगात मनुष्याची बुद्धी काम नाही करत. मला क्षमा कर भगिनी, मला क्षमा कर.
दादा, आपण असं बोलून मला लाजवीत आहात. आपल्या महान त्यागासमोर तर आमच्या या छोट्या छोट्या दुःखाचं काहीच मोल नाहीये. अशा समयी जर आम्ही दुःख केलं तर आपल्या महान त्यागाचा अपमान होईल. तरी पण जर माझ्याकडून आपणास तसा आभास जरी झाला तरी पण अजाण बालिका समजून आपण मला क्षमा करावी.
तू धन्य आहेस उर्मिला. मी सीतामातेच्या महानतेचं प्रतिबिंब तुझ्यात बघतोय. तुझे मातापिता धन्य आहेत भगिनी, तुझे मातापिता धन्य आहेत. माते, मला नंदीग्रामास जाण्याची आज्ञा द्या. मी शत्रुघ्नावर आपल्या सेवेचा भार सोपवून त्यास राजमहालात राहण्यास सांगितलं आहे. तो आपली मनोभावे सेवा करेल, आपल्या आज्ञेत राहील. आपल्याला कोणतेही कष्ट नाही होणार.
दोन पुत्र तर वनातली दुःख भोगतच आहेत. आता तू सुद्धा आपलं जीवन कष्टमय बनवू पाहतोयस भरत.
मला तिथं कुठलेही कष्ट होणार नाहीत माते. केवळ एका गोष्टीचं दुःख असेल, मी आपल्या हातांनी आपल्या श्रीचरणांची सेवा नाही करू शकणार. परंतु माझा सेवक धर्म मला विवश करतोय. आपण तर जाणताच की सेवकाचा धर्म सर्वात कठोर असतो. त्याकरता मी आपली क्षमा मागतोय.
तुम्ही रघुवंशी आपल्या कर्तव्याचं पालन करण्यात केवढे निष्ठुर होऊन जाता. ठीक आहे, जो संकल्प तू केला आहेस तो सफल होण्यास भगवान तुझी सहाय्यता करो.
माते, हाच आशीर्वाद दे. तुझ्या भरताचे पाय आपल्या कर्तव्यपथावर कधी न डगमगो.
भरत, भरत, तुझा सदा विजय हो, सदा विजय हो.
मला तुझ्यासारख्या पुत्रावर गर्व आहे भरत. माता भवानी तुझी रक्षा करेल. माझ्या बाळा.
राजा व्हायला तीन गोष्टींची आवश्यकता असते. गुरूंचा आशीर्वाद, मंत्री आणि मित्रांचा सहयोग, प्रजेतील लोकांचे प्रेम आणि विश्वास. आज मला या तिन्ही गोष्टी प्राप्त झाल्या. म्हणूनच मी अतिशय प्रसन्नतेने हे राज्य स्वीकार करू इच्छितो. परंतु परंतु माझ्या मनात एक शंका आहे. राजसिंहासनावर बसण्याआधी तुम्हा सर्वांनी या शंकेचं निरसन केलं तर चांगलं होईल.
काय शंका आहे तुम्हाला राजकुमार भरत?
काही दिवसांपूर्वी माझे स्वर्गवासी पिताश्री महाराज दशरथ यांनी अशीच एक सभा भरवली होती, ज्यामध्ये तुम्ही सर्व उपस्थित होता, बरोबर? त्या भरलेल्या सभेमध्ये महाराज दशरथांनी आपला पुत्र श्रीराम ह्याला राज्याचा कारभार सोपवण्याचा प्रस्ताव मांडला होता आणि तुम्ही एकत्र येऊन एका आवाजात श्रीरामाच्या बाजूने आपले मत दिले होते, बरोबर? मी विचारतो, का का आपण श्रीरामाच्या बाजूने आपले मत दिले?
कारण श्रीरामासारखा राजा एखाद्या राजाला मोठ्या नशिबाने मिळतो.
अगदी बरोबर बोललात. मग तुमचं मत घेतल्यावर राजाने आपल्या एका राणीच्या सांगण्यावरून सगळ्यांच्या संमतीने घेतलेल्या जनमतावर ठोकर मारून आपल्या प्रिय श्रीरामाला घरातून घालवून वनामध्ये पाठवलं आणि मग आवडत्या राणीच्या पुत्राला राजा बनवण्याचा निर्णय घेतला. तेव्हा तुमच्यापैकी कोणी उठलं होतं हे विचारायला की आमच्या मताचं काय झालं? तुमच्यापैकी कोणी राजाच्या ह्या अन्यायाबद्दल त्याला जाब विचारला? तुमच्यापैकी कोणीतरी विद्रोहाचा आवाज उठवला? मत देण्याचा अधिकार चांगली गोष्ट आहे, पण जो त्या अधिकाराचे रक्षण करत नाही, त्या अधिकारासाठी लढू शकत नाही, त्यांचे हेच हाल होतील. महालांमधल्या षडयंत्रामुळे असेच राजे माथी मारले जातील, जसा आज मी तुमच्या माथी मारला जातोय. तुम्हाला वाटतं की इतिहासात असंच घडायला हवं?
कदापि नाही.
कदापि नाही.
मग उठा तर, उठा आणि उचला तो राजमुकुट आणि राज्याभिषेकाची ती पवित्र सामुग्री आणि चला माझ्याबरोबर वनात. म्हणजे ज्याचा तो अधिकार आहे त्याचा राज्याभिषेक तिथेच वनामध्ये करूया आणि त्याला आपला राजा बनवून आपल्या अयोध्येत परत आणूया.
पण काय श्रीराम ही गोष्ट स्वीकारतील?
का नाही करणार? ही माझी प्रतिज्ञा आहे की ते जर परत आले नाहीत तर मी सुद्धा एका राजाचे नाही तर त्यांच्यासारखे एका वनवाशाचे आयुष्य व्यतीत करेन. तुम्ही हा विचार केलाच कसा की ज्या महाराज दशरथांनी आपल्या वचनासाठी आपले प्राण दिले, ज्या श्रीरामांनी आपल्या पित्याने तोंडून न सांगताही पित्याच्या वचनाची लाज राखण्यासाठी एक भरलेले साम्राज्य कसपटा समान सोडून वनाचा रस्ता धरला, त्याच दशरथाचा पुत्र असून, त्या श्रीरामाचा भाऊ असून सुद्धा हा भरत इतका नीच निघेल की आपल्या ज्येष्ठ भावाचं राज्य हडप करेल?
राज्यावर फक्त ज्येष्ठाचाच अधिकार असतो. श्रीराम माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि गुणांनीही श्रेष्ठ आहेत. केवळ तेच या राज्याचे अधिकारी आहेत. जी गोष्ट आपली नाही ती घेणं पाप आहे. मी गुरुदेवांना प्रार्थना करतो, मला हे पाप करण्याची आज्ञा देऊ नये, ज्यामुळे मी रघुकुलाला कलंक ठरेन. तसा तर तसा कलंक माझ्या मातेने मला लावलाच आहे. पण पण तुम्ही लोक तर माझ्यावर दया करा. मी ह्या राज्यसभेमध्ये उभा राहून ही घोषणा करतो, अयोध्येचे राजा केवळ राम आहेत. ते आत्ता जिथे असतील त्या दिशेला उभं राहून मी त्यांना शतशः प्रणाम करतो आणि ह्याच क्षणी त्यांच्याकडे जाण्याचा पण करतो. तुम्ही सर्वांनी माझ्याबरोबर येण्याची कृपा करावी. गुरुजन, माझा हा संकल्प सफळ हो असाच आशीर्वाद मला द्या.
धन्य, तू धन्य आहेस पुत्रा. तू खरोखरच धर्माचा अवतार आहे. तुझे काही पूर्वज राजा प्रतापी आणि पुण्यात्मा झाले आहेत, पण धर्मासमोर इतक्या विशाल साम्राज्याला तुच्छ समजणारा तुझ्यासारखा महात्मा आजपर्यंत कोणीच नाही झाला. तू राजांचा राजा आहेस पुत्र, तू धन्य आहेस. तुझा नेहमीच जय हो, सदा जय हो.